नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
Nashik जिल्ह्यातील वणी येथे आज सकल मराठा समाजाने छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये रास्ता रोको करत राज्य सरकारचा निषेध नोंदवला. यावेळेस राज्य सरकारने मनोज जरांगे यांना जो दिलेला GR आहे त्या GRनुसार लवकरच कायद्यात रूपांतर करावे तसेच कायदा लागू करावा या मागणीसाठी वणी येथे रास्ता रोको करण्यात आलं. तासभर चाललेल्या आंदोलनात दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती प्रशांत कड, गंगाधर निखाडे व मावडीचे सरपंच विजय गोरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. जोपर्यंत मनोज जरांगे पाटील यांना न्याय मिळत नाही, दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती प्रशांत कड, सकल मराठा समाजाचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब घडवजे, दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक व ओझरखेडचे सरपंच गंगाधर निखाडे, गणेश देशमुख, सचिन पवार, सकल मराठा समाजाचे ज्येष्ठ नेते गणेश कड, तरुण कार्यकर्ता राहुल मोरे, काका पवार, संजय कामाले, शशी मातेरे, शुभम खांडे, अमोल महाले, प्रवीण सोनवणे, सोनू बर्डे, सनी गोलांडे, राजू गोलांडे, नंदू महाले, पांडाने, गावातील तरुण कार्यकर्ता सचिन कड, दादा पवार, विठ्ठल धोंगडे, सचिन गायकवाड, दिंडोरी तालुका मेडिकल असोसिएशन सदस्य प्रवीण कड, प्रवीण गायकवाड, निखिल महाले, किरण पानसरे, राजू महाले, किरण पानसरे, विजय गोरे, हर्षल कड, रिंकू पाटील, आकाश कड हे उपस्थित होते.
द्या, तुमची वस्तुस्थिती तुमची सांगा, तुमची काय भूमिका आहे ती सांगा आणि पहिला फोन चालू करा आणि मराठ्यांच्या प्रश्नांना उत्तर द्या. अजय बारसकर साहेब, तुमचा मी जाहीर निषेध करतो. मराठा समाज, तुम्ही मराठा जातीचे म्हणून तुम्ही कलंकित आहात, तुम्ही मराठा समाजाला कलंक आहात. मी तुमचा जाहीर निषेध व्यक्त करतो.
एकंदरीत निषेध व्यक्त करतायत. बारसकरने काहीतरी वक्तव्य केलं, याबद्दल काय सांगाल?
त्यांनी जे वक्तव्य केलं की जरांगे पाटील हे काही मॅनेज वगैरे होतात किंवा काय, ते सर्वस्व चुकीचं आहे. त्यांच्यावरती स्वतःवरती एक विनयभंगाचा आरोप आहे. तो आरोपाला तो एकदम स्त्रीलंपट माणूस आहे, त्याच्यामुळे त्याचा बोलणं आम्ही मनावर घेत नाही. आम्ही जरांगे पाटील
बावस्करांचं बोलणं मनावर घेत नाही. गंगाभाऊ, आता एकंदरीत आंदोलन झालं, तुम्ही काय सांगाल?
नाही, जरांगे पाटलांनी जी काही भूमिका घेतली त्या भूमिकेशी आम्ही सहमत आहोत. जरांगे पाटलांवर शासनाने अनेक लोक त्या ठिकाणी टीका करण्यासाठी सोडलेत, भाड्याचे लोक आहेत ते. कोणी बाबा स्वतःला बाबा म्हणून घेतोय, तो बारस बाबा काय बाबा म्हणावं का अशा लोकांना की जो त्या ठिकाणी जरांगे पाटलांना गेला, मी तुकारामांचा निरोप घेऊन आलो असं तसं. जरांगे पाटील काय बोलले तिथं? काहीच न बोलले तरी त्या माणसानं बाऊ केला. फक्त त्या माणसाला उपोषण सोडवण्यासाठी पाठवलेला माणूस होता तो सरकारने. असे जे काही लोक आहे, जे काही सरकारने भाड्याचे लोक लावले हे आंदोलन मोडण्यासाठी, त्याच्या भूमिकेशी आम्ही अजिबात सरकारच्या भूमिकेशी सहमत नाही. जरांगे पाटील जी काही भूमिका घेतील त्या भूमिकेशी सकल मराठा समाज हा सहमत असेल. जरांगे पाटील ज्या पद्धतीने आंदोलनाची दिशा देतील ते आंदोलन करण्याची आमची सगळ्यांची भूमिका आहे.
दिंडोरी, Nashik.
की निवडणूक आली की 10% आणि न टिकणारं आरक्षण आज जर या समाजाला देऊन तोंडाला पानं पुसित असेल, हे नाकारते सरकार. इथून मागे आता बघा, मराठा समाजाची तर व्यथा केलीच त्यांनी, पण शेतकऱ्यांविरुद्ध 2 दिवसापूर्वी त्यांनी एक कांदा निर्यातीचं धोरण अवलंबलं होतं की निर्यात खुली झाली. जबाबदार मंत्र्यांनी स्टेटमेंट दिलं, त्यांनाही माहिती नाही म्हणजे सरकारचं काय चाललंय यांचा ताळमेळ नाहीये. आणि 2 दिवसातच त्याचं लगेच ते निर्यात बंदी बंद करून टाकली. म्हणजे एक पद्धतीने ते शेतकऱ्यांची कुचंबना करत आहे, मराठा समाजाची तर केलीच, पण तुम्हाला सांगतो मराठा समाजाला एकच विनंती करतो की आपण सगळ्यांनी मनोज जरांगे साहेबच आपले नेते, बाकी कोणीच नेते नाही. त्या माणसाने जे देईल ते धोरण आणि जे सांगतील त्या पद्धतीने आपण पुढे ही लढाई चालू ठेवू. त्यावेळेस आपलं रक्त जरी सांडलं तरी मागं हटायचं नाही. हेच मी या सगळ्यांच्या वतीने मी तुम्हाला हे करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी शामराव सोनवणे, DNA Marathi, Nashik.